मनोज जरांगेंच्या लढ्याला अखेर यश. हिंगोली. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न अखेर सुटला आहे. मराठा समाजाच्या दीर्घकाळच्या संघर्षाला मोठे यश मिळाले असून राज्य सरकारने मराठा समाजासाठी आरक्षण जाहीर केले आहे. या निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. हिंगोली जिल्ह्यातही मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेले मराठा आरक्षण आंदोलन राज्यभर गाजले होते. अनेक उपोषणे, मोर्चे, धरणे आणि चर्चांनंतर सरकारने मराठा समाजाची मागणी मान्य करत आरक्षणाला हिरवा कंदील दिला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे मराठा समाजातील विद्यार्थी आणि तरुणांना शिक्षण तसेच नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. हिंगोलीत जल्लोषाचे वातावरण. आरक्षणाची घोषणा होताच हिंगोली शहरात मराठा बांधवांनी एकत्र येत जोरदार जल्लोष केला. शहरातील शिवाजी महाराज स्मारकाजवळ फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि पेढे वाटून एकमेकांचे अभिनंदन करण्यात आले. याक्षणी अनेकांनी आनंदाश्रू ढाळत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी मराठा बांधवांनी सांगितले की, आज आमच्यासाठी खरी दिवाळी आहे. आमच्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अथक परिश्रमाला आणि लढ्याला यश मिळाले, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. गावोगावी आनंदोत्सव. केवळ शहरातच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातील गावागावांतही ढोल ताशांच्या गजरात, पेढे वाटून, फटाक्यांची आतषबाजी करून आणि मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हिंगोलीतील विविध मराठा संघटना, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत आंदोलन करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या लढ्याला मिळालेले हे यश संपूर्ण राज्यासाठी एक प्रेरणादायी क्षण ठरलं आहे.